नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. चटण्यांची शृंखला या सदरामध्ये आज मी एक वेगळीच चटणी दाखवते आहे. त्याचं नाव आहे Gunpowder. ही साऊथ इंडियन चटणी आहे, कोरडी चटणी आहे. ती चटणी कशी काय करायची आहे आणि त्याला काय काय लागणार आहे ते आपण प्रथम समजून घेऊया. याला घेतल्या आहेत मी लाल सुक्या मिरच्या सात आठ घेतल्या आहेत, हाफ मेजरिंग कप चणा डाळ घेतली आहे, वन फोर्थ मेजरिंग कप उडीद डाळ घेतली आहे. नंतर इथे एक टीस्पून धने, एक टीस्पून जिरं आणि वन फोर्थ मेजरिंग कप कढीपत्ता घेतला आहे. नंतर लागणार आहे आपल्याला तीळ, हे पण एक टीस्पून घेतलं आहे, मिरे एक टीस्पून घेतलं आहे, हिंग घेतला आहे आणि इथे आमचूर पावडर आहे आणि मेथी पण एक टीस्पून घेतलं आणि चवीला आपल्याला मीठ लागणार आहे. एवढे सगळे पदार्थ याला चटणीला लागणार आहे. ह्याच्यात असं आहे की या डाळी आहेत या कोरड्या आधी ही मिरच्या कोरड्या आपण क्रिस्पी भाजून घ्यायच्या, नंतर थोडे टाकून या सगळे पदार्थ एकत्र मंद गॅसवरती लाल होईस्तर परतायचे आणि मग ते थंड झाले की मग मिक्सीमधनं ते काढायचं. मग त्याच्यात मीठ आणि आमचूर पावडर आणखी हिंग असं सगळं घालायचं, म्हणजे ती कोरडी चटणी तयार होईल आपली. या बघा लाल सुक्या मिरच्या आहेत, त्या मंद गॅसवरती परतून घ्यायच्या आहेत. त्या जरा कुरकुरीत झाल्या पाहिजे, त्या काढून घ्यायच्या आणि मग बाकीचं तेलावरती एक एक टेबलस्पून तेल टाकून एकत्र भाजलं तरी चालेल, कढीपत्ता थोडा भाजून घेऊया, बाकीचं सगळं एकत्र भाजून घ्यायचं आहे, तेलावरती परतून घ्यायचं आहे. हे बघा कढीपत्ता आणि मिरच्या चांगल्या खमंग कुरकुरीत परतून झाल्या आहेत. आता त्या काढून घेते मी, एका बाजूला थंड करायला ठेवते. आता त्याच्यामध्ये एक दोन टीस्पून तेल घालते आणि त्याच्यामध्ये मगाशी सांगितलेले सगळे पदार्थ एकदम घालून मंद गॅ असताना गॅस असताना हे बघा चण्याची डाळ आणि उडदाची डाळ ती थोडी तेलावरती आधी परतून घेते, कारण त्याला थोडासा वेळ लागेल. आणि आता बारीक गॅसवरती त्याच्यामध्ये एक एक टाकते. हे धने टाकले, हे जिरं टाकलं, मग टाकते मेथी, मेथी दाणा, मग टाकते तीळ आणि हे मिरे. आणि हे बाकीचं जे आहे मीठ आणि आमचूर पावडर हे सगळं मागणं टाकायचं. हे चांगलं मंद गॅसवरती गुलाबी लाल होईस्तोवर परताय दहा मिनटं तरी लागते. हे बघा सगळं भाजून व्यवस्थित झालं आहे खमंग. आता मी गॅस बंद करते आणि मग त्याच्यामध्ये आमचूर पावडर, हिंग आणि मीठ चवीप्रमाणे ते घालायचं आणि हे सगळं मिक्स करून एका प्लेटमध्ये थंडगार करायला ठेवायचं. थंड झाल्यावरती मग मिक्सरमध्ये ही चटणी वाटायची. हे बघा, चटणीचं सगळं साहित्य व्यवस्थित खमंग परतून झालेलं आहे. आधी मी कढीपत्ता आणि मिरच्या आधी थोडं वाटून घेईन आणि मग त्याच्यावरती या डाळी टाकीन. थंड झालंच आहे म्हणजे मग ती चटणी तयार होईल. आणि ह्याला मिलगाई पोळी असं साऊथ इंडियामध्ये म्हणतात. आता माझा उच्चार साऊथ इंडियन किती काय बरोबर आहे कल्पना नाही मला, पण मिलगाई पोळी असं म्हणतात. आणि दुसरं नाव म्हणजे गनपावडर असं म्हणतात, म्हणजे असे नाव आहे ना गनपावडर. तर आता हे मी वाटून घेते. हे बघा, मिरच्या आणि कढीपत्ता आधी फिरवून घेतला आहे. आता हे सगळं गार झालं आहे. आता हे घालून पुन्हा बारीक मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. हे बघा, चटणी तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरच्या घालतात सुक्या, मी साध्या मिरच्या घातल्या आहेत सुक्या, त्यामुळे लाल कलर काय असा आलेला नाही आहे, पण अतिशय खमंग सुगंध येतोय त्याचा आणि खूप टेस्टी झालं आहे आणि तिखटही खूप झालं आहे. त्यामुळे लाल जरी नाही वाटलं तरी खूप तिखट झणझणीत आणि मस्त झाली आहे चटणी. ही मी काढून घेते आता. ही बघा, चटणी तयार आहे. गनपावडर किंवा मिलगाई पोडी ही चटणी तयार आहे. साऊथ इंडियन कोरडी चटणी अतिशय चविष्ट झाली आहे, खमंग झाली आहे आणि आपल्या चवीप्रमाणे, आमच्या चवीप्रमाणे एकदम तिखट आणि झणझणीत झालेली आहे. आता ही चटणी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितलाच असेल. ही चटणीचं असं आहे की ही चटणी साऊथ इंडियामध्ये अतिशय पॉप्युलर आहे. ही चटणीमध्ये ते तेल घालून खातात, म्हणजे चटणीच्या पुडीमध्ये तेल घालतात, ते खोबरेल तेल घालतात, पण आपण आपल्याला हवे ते तेल घालायचं. आणि इडली आहे, नंतर उत्तप्पा आहे, डोसा आहे, त्याच्याबरोबर खातात. जर फ्राईड इडली केली, समजा आपण फ्राईड इडली घरी करतो, त्याच्यावरती फ्राईड केल्यानंतर वरती जर आपण चिमटी त्याच्यावरती पसरली किंवा उत्तप्प्यावर डोस्यावर सुद्धा आपण जर बटर लावून त्याला ग्रीसिंग केलं आणि त्याच्यावर ही जर पूड पसरली तर अतिशय चविष्ट आणि छान लागते. तर ही जी रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली ते मला कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन पण नेहमी दाबत जा, सबस्क्राईब करा मला चॅनलला आणि असंच नेहमी फॉलो करा. धन्यवाद.